नमस्ते फ्रेंड्स, आज आपण लोह आणि कॅल्शियमयुक्त नाचणीचे लाडू बनवतोय. अगदी कोणालाही जमतील इतक्या सोप्या पद्धतीने हे लाडू बनतात. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे अशक्तपणा दूर होतो. सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे भरपूर असे आजार चालू असतात, जसे की सर्दी, खोकला, ताप. तापामुळे लहान मुलांमध्ये भरपूर वेळेला अशक्तपणाही जाणवतो. लहान मुलांसाठी नाचणी खाणे अत्यंत लाभदायक असते. वाढीचे वय असल्यामुळे त्यांचे पोषण चांगले होण्यास मदत होते. नाचणी खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळीही कमी होते. नाचणीतील गुणधर्म लहान बाळांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांच्याच आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. म्हणूनच नाचणीचा आपल्या आहारामध्ये समावेश आपण केलाही पाहिजे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. लोह आणि कॅल्शियमयुक्त असे पौष्टिक नाचणीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचे पीठ बाजारामध्ये सहज अवेलेबल आहे. तुम्ही ते विकतही आणू शकता किंवा मग घरीच नाचणी स्वच्छ धुवून ती फॅनखाली वाळवून मग गिरणीतून दळून आणायची आहे. अशा पद्धतीने हे नाचणीचं पीठ तयार होतं. थोडंसं अगदी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मीठ या पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साध्या कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भाकरीसाठी पीठ भिजवतो ना, त्याच पद्धतीने इथे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. गहू, ज्वारी आणि तांदळाच्या भाकरीपेक्षा नाचणीमध्ये भरपूर असे पौष्टिक गुणधर्म असल्यामुळे आपल्या आहारामध्ये रोज एक नाचणीच्या भाकरीचा समावेश आपण केला गेला पाहिजे. तुमची पण मुलं जर का भाकरी खात नसतील ना, तर या पद्धतीचे लाडू तुम्ही नक्कीच बनवून ठेवू शकता. आता इथे आपलं घट्टसर असं पीठ भिजवून झालेलं आहे. आता 5 मिनिट आपल्याला हे पीठ असंच बाजूला झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे पीठ अगदी छान मुरलं जाईल. पीठ छान भिजतंय तोपर्यंत पुढची तयारी करूया. आता इथे एका पॅनमध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्समध्ये इथे मी अक्रोड, भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, बदाम, काजू, पिस्ता आणि इथे मी मगजच्या बिया घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूटचे प्रमाण कमी जास्त केले तरी पण चालेल किंवा यापैकी एखादं जर का ड्रायफ्रूट नसेल तर नाही घातलं तरी पण चालेल. आता यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे ड्रायफ्रूट सर्व क्रिस्पी आणि क्रंची होऊस तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यापेक्षा जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर मग यामधील जे विटॅमिन्स आहेत तर ते निघून जातील. 7 ते 8 मिनिटांमध्येच हे ड्रायफ्रूट्स छान असे क्रिस्पी आणि क्रंची होतात. ड्रायफ्रूट्स असे भाजून घेतल्यामुळे काय होतं ना की आपण जे लाडू बनवणार आहोत तर ते जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. पावसाळा असल्यामुळे ड्रायफ्रूट्समध्येच किंवा इतरही धान्यामध्ये मॉइश्चर जास्त प्रमाणामध्ये तयार होतं, त्यामुळेच आपल्याला इथे हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. असे हे ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्यामुळे लाडू तर जास्त काळ टिकतीलच, त्याचबरोबर क्रिस्पी आणि क्रंची देखील लागतील.
आता इथे 7 ते 8 मिनिटांमध्येच आपले हे ड्रायफ्रूट जे आहेत ना ते मस्त असे क्रंची आणि क्रिस्पी झालेले आहेत. इथे आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि एका प्लेटमध्ये हे ड्रायफ्रूट्स थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहेत. चमच्याच्या मदतीने हे सर्वच ड्रायफ्रूट प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर ते हलक्या हाताने पसरवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते फॅनखाली छान थंड होतील. लगेचच पुढची तयारी करूयात. नाचणीचं पीठही 10 मिनिटांमध्ये छान असं भिजलेलं आहे. आता काय करायचं आहे, या पिठामधील काही पोर्शन घ्यायचा आहे. मी दाखवते त्या पद्धतीने हातावरती असा गोळा वळवून घ्यायचा आहे पिठाचा आणि आपल्याला छोटे छोटे आकारामध्ये या गोळ्यांपासून पारी बनवून घ्यायची आहे. अगदी मी दाखवते त्या पद्धतीने कडा अगदी चिरल्या किंवा फाटल्या तरीही चालेल. आपल्याला हे जे पाऱ्या आहेत ना ते फक्त आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत, त्यामुळे कडांना चिरा गेल्या तरीही चालतील. पातळसर या पद्धतीने आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे, खूप जाडही ठेवायची नाही. आता तुम्हाला मी आणखीन एक बनवून दाखवते. हातांवरती अशा पद्धतीने पीठ वळवून घ्यायचंय आणि बोटांच्या मदतीने ही पारी बनवून घ्यायची आहे. खूप जाडही बनवायच्या नाहीत, नाहीतर मग त्या आतपर्यंत भाजल्या जाणार नाहीत. म्हणूनच पातळ पातळ अशा पाऱ्या आपल्याला इथे बनवून घ्यायच्या आहेत. आता एका वेळेला मी इथे 7 ते 8 अशा या सर्वच पाऱ्या बनवून घेते. जाड तळाच्या पसरट अशा पॅनमध्ये आपल्याला ह्या ज्या आपण पाऱ्या बनवलेल्या आहेत ना तर त्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम अगदीच स्लो ठेवायची आहे, गॅस कुठेच वाढवायचा वगैरे नाही, नाहीतर मग हे पीठ कच्चंच राहील आणि मग नंतर पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. म्हणूनच अगदी कमी गॅसवरती 1 ते 2 चमचे तूप घालायचं आहे आणि अगदी खरपूस आपल्याला ह्या पाऱ्या भाजून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूनी. एका बॅचला भाजण्यासाठी पूर्णपणे 10 मिनिटं द्यायची आहेत, म्हणजे आपल्या ह्या ज्या पाऱ्या आहेत त्या अगदी व्यवस्थित भाजल्या जातील. एक बाजू पूर्णपणे अशी चॉकलेटी रंगावर आल्यानंतर दुसरी बाजू उलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी खरपूस अशा ह्या पाऱ्या भाजून घ्यायच्या आहेत. नाचणीचे लाडू बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. यासाठी पीठ वगैरे भाजण्याची आवश्यकता लागत नाही. बऱ्याच वेळेला काय होतं ना की पीठ भाजताना पिठामध्ये गाठी होतात, तर त्या मोडता मोडता बराच वेळ लागतो आणि ती प्रोसेस मग मोठी होऊन जाते. त्यामुळेच अशा पद्धतीने इथे पुऱ्या बनवून घेतल्यानंतर त्या अगदी तुपावरती भाजून घ्या. ही सर्वात सोपी पद्धत आहे नाचणीचे लाडू बनवण्याची. या पद्धतीने अगदी झटपट असे नाचणीचे लाडू बनवता येतात. सेम पद्धतीने अगदी स्लो गॅसवर इथे मी सर्वच ह्या ज्या पाऱ्या आहेत ना तर त्या अगदीच खरपूस होईस्तोपर्यंत भाजूनच घेते. सर्वच ह्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या भाजून झाल्यानंतर एका बाउलमध्ये अशा पद्धतीने यांचे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित याची पावडर करता येईल किंवा बारीक फिरवता येईल. साधारण इथे आपण अर्धा किलोचं पीठ घेतलं होतं, तर त्यासाठी इथे मी 1 वाटी साधाच गूळ वापरलेला आहे. गूळ शक्यतो या पद्धतीने फोडूनच घ्यावा, म्हणजे तो मिक्सरमध्ये पटकन वाटला जाईल.
आता यातील अर्ध मिश्रण घालून घ्यायचे अशा मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. तुमच्याकडे जर का असं मोठं मिक्सरचं भांडं नसेल तर छोटं भांडं वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये अर्धा गूळ घालून घ्यायचा आहे आणि अर्धा गूळ पुढच्या बॅचमध्ये हे दळताना घालायचं आहे. बारीक केलेलं सर्वच मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. जर का काही जाड तुकडे वगैरे राहिले असतील नाचणीच्या पुऱ्यांचे तर ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असे फिरवून घ्यायचे. सर्वच मिश्रण इथे मी बारीक करून घेतलेलं आहे. अर्धा किलोच्या नाचणीच्या पिठासाठी इथे मी 1 वाटी गूळ वापरलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे गुळाचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. अगदीच दाणेदार हे मिश्रण मिक्सरमध्ये बनवून तयार झालेलं आहे. परफेक्ट. सर्व साहित्य पुन्हा एकदा असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे इथे आपल्याला गुळाचा अंदाज येऊन जातो. या स्टेजला तुम्ही इथे टेस्ट करून बघू शकता. जर का तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी वाटलं तर तुम्ही आणखीन गूळ यामध्ये घालू शकता. पिठाचं आणि गुळाचं अगदी परफेक्ट प्रमाण झाल्यामुळे अगदी व्यवस्थित आपलं इथे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता इथे आपण लगेचच ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. खूप जास्त बारीक यांची पावडर न करता थोडेसे जाडसर ओबडधोबड असेच हे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचे, म्हणजे ते खातानी दाताखाली आल्यानंतर खूप असे क्रंची आणि क्रिस्पी हे लाडू लागतात. पाव चमचा यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडरमुळे छान फ्लेवर लाडूला येऊन जातो. आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. सुरुवातीला आपण या पुऱ्या भाजण्यासाठी जितकं तूप वापरलेलं आहे तितकंच तूप या लाडवांमध्ये वापरायचं आहे. त्यापेक्षा जास्त तूप इथे वापरायचं नाही. बाइंडिंग तर बघा या लाडूंना अगदी परफेक्ट अशी येऊन जाते. एक्स्ट्राचं तूप अजिबात वापरलेलं नाही आहे. सर्व साहित्य एकदा मिक्स करून झाल्यानंतर हातांवरती या पद्धतीने छोटे छोटे असे लाडू वळवून घ्यायचे आहेत. अगदीच परफेक्ट आणि पटकन हे लाडू हातांवरती वळले देखील जातात. आता या पद्धतीचा इथे मी खोबऱ्याचा जो किस असतो किंवा डेसिकेटेड कोकोनट असं हे बाजारामध्ये मिळतं, तर ते लावणं पूर्ण टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर का नसेल लावायचं तर नाही लावलं तरी पण चालेल. दिसायला छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसतं, त्यामुळे इथे मी या डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे सुकं खोबरं मिक्सरमध्ये बारीक फिरवूनसुद्धा घेऊ शकता आणि त्याचा वापर या लाडूला लावण्यासाठी करू शकता. अगदीच छान हे लाडू दिसतात, अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि मुलंही आकर्षित होतात या गोष्टींसाठी. लहान मुलांना तर असं काहीतरी वेगळं दिसलं ना की पहिलं खाऊन बघायचं असतं, आज काय बनवलं गेलं आहे आणि त्याची चव कशी आहे, यासाठी मुलंही अगदी उत्सुकच असतात. अगदी झटपट हे लाडू हातांवरती वळवून झाल्यानंतर खोबऱ्यामध्ये हे सर्वच लाडू मी घोळवून घेतलेले आहे. अगदीच छान आणि परफेक्ट झटपट असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. पौष्टिक आहेत, घरातीलच साहित्यांमध्ये बनवून तयार होणारे आहेत, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. म्हणूनच व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा, म्हणजे तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीलासुद्धा असे छान छान रेसिपीज पाहता येतील आणि बनवताही येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.